सर्वांना नमस्कार. प्रथमतः 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट, या 15 ऑगस्टचं औचित्य साधून आपण कराड तालुक्यामध्ये रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या महोत्सवासाठी माजी राज्यपाल सिक्कीम आदरणीय श्री श्रीनिवास पाटील साहेब, आनंदा पाटील साहेब, विधान परिषद सदस्य, प्रांत अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी व विविध विभागाचे विविध अधिकारी आणि कृषी विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. या रानभाज्या की अशा भाज्या आहेत की ज्या नैसर्गिकरित्या शेतामध्ये, शेताच्या बांधावरती, जंगलामध्ये वाढतात. त्याचा उद्देश असा आहे की या रानभाज्यांमध्ये पोषक तत्व, अँटीऑक्सिडंट्स किंवा इतर मूलद्रव्ये यांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामुळं आहारच्या दृष्टीनं या रानभाज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या काळाच्या ओघामध्ये या रानभाज्या लोकांना माहीत नाही आणि त्याच्यामुळं या उद्देशाने आपण या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्याचा उद्देश असा आहे की रानभाज्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोचावं, आहारामध्ये त्याचा समावेश वाढावा, जेणेकरून पोषक तत्वांचं त्या ठिकाणी क्वांटिटी शरीरामध्ये गेल्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती त्या ठिकाणी वाढणार आहे आणि आजाराचं प्रमाण कमी होणार आहे. त्यामुळं सर्वांनी या रानभाज्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.